जाहीर नोटीस. तमाम नागरिकांना, विशेष करून सौ.चंदा सूरज शर्मा व श्री सूरज राधेश्याम शर्मा, राहणार सटाणा नाका, मालेगाव, जिल्हा नाशिक यांना या जाहीर नोटीसीने कळविण्यात येते की मौजे संगमेश्वर, मालेगाव येथील सर्वे नंबर दोनशे चव्वेचाळीस एक दोन दोन प्लॉट नंबर दहा, क्षेत्र शहात्तर पॉईंट बारा चौरस मीटर या मिळकतीचे बाबतवर नमूद मिळकत मालक यांनी आमचे पक्षकार यांच्याशी हस्तांतरणाचा व्यवहार केलेला असून त्याबाबत माननीय नोटरी समक्ष करारनामा देखील लिहून व नोंदवून दिलेला आहे. अशी परिस्थिती असताना सदर मिळकत मालक हे परस्पर आमचे पक्षकाराशी झालेला करार डावलून परस्पर त्रयस्थांना सदरची मिळकत विक्री करण्याचे तयारीत आहेत. सबब तमाम जनतेस या जाहीर नोटीसीने कळविण्यात येते की सदर मिळकतीचे बाबत कोणीही सौ.चंदा सूरज शर्मा व श्री सूरज राधेश्याम शर्मा यांच्याशी अगर त्यांचे नातलग, जनरल मुखत्यारधारक, स्पेशल मुखत्यारधारक यांच्याशी गहाण, दान, खरेदी, विक्री, साठेखत, बक्षीस, लीच, लिनचा अगर अन्य कोणत्याही स्वरूपाचा हस्तांतरणाचा व्यवहार आमचे पक्षकाराचे लेखी संमती विना करू नये. केल्यास तो व्यवहार बेकायदेशीर राहील व आमचे पक्षकाराला मान्य व बंधनकारक राहणार नाही. या आशयाचे जाहीर नोटीस काढण्यात आली आहे.
काय नाव आपलं?
मीना महेंद्र बच्चा.
कुठं राहता?
बोरसे नगर, सटाणा नाका.
काय प्रकरण आहे?
प्रकरण असं आहे की चंदा सुरज शर्मा ही माझी मैत्रीण होती.
हं.
मग ती माझ्या घरी यायची, मुलं आमचे एकत्र शिक्षणाला होते. मग तिला अडअडचणीसाठी मी तिला वारंवार पैसे देत गेले. तिचा बिझनेस होता, साडी सेंटर होता, आर्क आईस्क्रीमचं दुकान होतं. त्याच्यानंतर ती बाहेरून कपडे असे विकायला वगैरे जायची. असे आमचे दोघांचे काही बिझनेस करू, काही हे करू असं म्हणून त्यांनी व्यवहार ठरलेला होता. मग तिने त्या व्यवहाराच्या पोटी मला तीन चार चेक दिलेल्या होत्या, रोटऱ्या करून दिलेल्या होत्या. तिची जी प्रॉपर्टीवरती तिने रोटरी करून दिलेली होती मला, आणि तिचं आणि तिच्या मिस्टरांच्या त्याच्यावरती सह्या वगैरे आहे. आणि ते सगळं स हे सर्व प्रकरण आम्ही कोर्टात दाखल केलेले.
मिस्टरांचं काय नाव आहे?
सूरज राधेश्याम शर्मा.
किती वर्षापासून तुमचे संबंध, मैत्रिणीचे संबंध?
आमचं दोन हजार तेवीसपासून व्यवहार झाले आणि त्याच्या आधी आमचे संबंध होते घरात.
कधी तुम तुमची फसवणूक कधी केली त्यांना?
तिने फसवणूक दोन हजार तेवीसला आमचं ज्यावेळेस थोडेफार देणं घेणं चालू होती, त्याच्यानंतर चोवीसमध्ये मला कळालं, ऑगस्ट महिन्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये, तेव्हा तिने इतर लोकांचे घेऊन ठेवले होते.
हां.
मग कर्जबाजारी आहे बुवा, मग लोकं यायचे, मग मी पण तिच्याकडे सांगायचे की माझा बी व्यवहार मोकळा करून दे, मला पण काही साड्या वगैरे घ्यायच्या होत्या काही घरच्या. त्याच्यानंतर मी बचत गटाचं लोन पास केलेलं होतं. <coughs> त्या लोननुसार मी तिला सात आठ लाख तसे दिलेले होते, दुसरे पाच सात लाख रुपये करून दिलेले होते. असे मग मला हळूहळू हळू लक्षात यायला लागलं. आणि त्याच्यानंतर मी डिसेंबरच्या आसपास एंडिंगला ते चेक काही ते काही मी बॉन्ड्स करून घेतले आणि कोर्टात केस जानेवारी फेब्रुवारी महिन्यात दोन हजार पंचवीसला लावलेली. कोर्टाने आता त्याच्याविषयी समन्स वगैरे काढले, नोटिसा काढल्या त्याच्या घरावरती, प्रॉपर्टीवरती, पण तब्बल आता त्याचा पत्ता नसल्या कारणाने ती व्यक्ती समोरची सुरजी आणि चंदाई दोघी जण पळून गेलेले. ते राजस्थानला कुठे त्यांचं गाव आहे तिथं ते राहतात.
त्यांचं सामान आवरून गेले का ते?
नाही, सामानही पडलेले आहे त्याचं आणि ते घर त्याने आम्हाला लिहून दिलेलं होतं, त्याच्यात बी त्याने काही लोकांना ताबेगान करून का काहीतरी करून दिलेलं असं आम्हाला दुरून कळालं ते.
अच्छा.